आज गुरुवार 7 ऑगस्ट 2025. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. फिलिप्पाच्या कैसर्याकडल्या भागात गेल्यावर येशूने आपल्या शिष्यांना विचारले, मनुष्याच्या पुत्राला लोक कोण म्हणून म्हणतात? ते म्हणाले, कित्येक म्हणतात बाप्तिस्मा करणारा योहान, कित्येक एलिया, कित्येक यिर्मया किंवा संदेष्ट्यातील कोणी एक असे म्हणतात. तो त्यांना म्हणाला, पण तुम्ही मला कोण म्हणून म्हणतात? शिमोन पेत्राने उत्तर दिले, आपण ख्रिस्त जिवंत देवाचे पुत्र आहे. येशूने त्याला म्हटले, शिमोन बारियोना, धन्य तुझी, कारण मांस आणि रक्त यांनी नव्हे तर माझ्या स्वर्गातील पित्याने हे तुला प्रकट केले आहे. आणखी मी तुला सांगतो, तू पेत्र आहेस आणि या खडकावर मी आपली मंडळी रचीन आणि तिच्यापुढे अधोलोकाचे द्वाराचे काहीच चालणार नाही. मी तुला स्वर्गाच्या राज्याची किल्ल्या देईन आणि पृथ्वीवर जे काही तू बांधशील ते स्वर्गात बांधले जाईल आणि पृथ्वीवर जे काही तू मोकळे करशील ते स्वर्गातही मोकळे केले जाईल. तेव्हा त्यांनी शिष्यास निक्षून सांगितले की, मी ख्रिस्त आहे हे कोणाला सांगू नका. तेव्हापासून येशू आपल्या शिष्यांना सांगू लागला की, मी येरुशलेमास जाऊन वडील, मुख्य याजक आणि शास्त्री यांच्याकडून पुष्कळ दुःखे सोसावी, जिथे मारले जावे आणि तिसऱ्या दिवशी उठवले जावे ह्याचे अगत्य आहे. तेव्हा पेत्र त्याला जवळ घेऊन त्याचा निषेध करून त्याला म्हणाला, प्रभूजी, आपणावर दया असो, असे आपल्या होणारच नाही. परंतु तो वळून पेत्राला म्हणाला, अरे सैताना, माझ्यापासून निघून जा, तू अडखळण आहेस, कारण देवाच्या गोष्टीकडे तुझे लक्ष नाही तर माणसाच्या गोष्टीकडे आहे. चिंतन. पहिल्या वाचनातील परमेश्वराचे वचन व कार्यवाही आपले लक्ष वेधते. तहानलेल्या इस्राएली लोकांना पाणी पुरवण्यासाठी परमेश्वर मोशेला सांगतो, परंतु मोशे पुरेसा विश्वास दाखवत नाही. एकदा आपटण्याऐवजी त्याने काठी दोनदा आपटवली. सबब एक प्रतिबंधित म्हणून मोशे अविश्वासित प्रदेशात जाऊ शकणार नाही, आश्वासित प्रदेशात जाऊ शकला नाही असे त्याला सांगते. प्रभू येशूला स्वतःची ओळख होती, परंतु आपले शिष्य त्याला किती ओळखतात त्याविषयी खातरजमा करण्यासाठी येशू विचारतो. इतर शिष्य वरकरणी उत्तर देतात, मात्र पीटरच्या प्रतिसादाला श्रद्धेचा गाभा आहे. त्याबद्दल येशू त्याला शाबासकी देतो. परमपित्यामुळे हा साक्षात्कार त्याला झालाय असे जाहीर करतो व त्याच्यावर ख्रिस्तसभेचे नेतृत्व सोपवितो. मात्र तोच पीटर येशूच्या ध्येयाआड येऊ पाहतो. येशूला दुःखसहनापासून दूर ठेवू इच्छितो.
तेव्हा येशू त्याला मागे हट सैताना असे म्हणत त्याला सावध करतो. अशा प्रकारे शिष्यत्व व आत्मत्याग याच्यातील अतूट नाते येशू स्पष्ट करतो. दुःख व संकट टाळण्यासाठी मी दैवी योजनेपासून पळवाट तर शोधत नाही ना?